मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सैन्य दलात सव्वीस वर्ष देशसेवा करून सेवानिवृत्त झालेले ज्ञानेश्वर निवृत्ती बोरसे यांचा सेवापूर्ती सोहळा उत्साहात संपन्न. चांदवड तालुक्यातील वाघखर्डी गावचे सुपुत्र नायब सुभेदार श्री ज्ञानेश्वर निवृत्ती बोरसे यांनी भारतीय सैन्य दलात तब्बल सव्वीस वर्ष देशसेवा करून निवृत्त झाले आहेत. सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते श्री मुन्ना तुपे यांचे ज्ञानेश्वर निवृत्ती बोरसे हे दाजी आहेत. श्री ज्ञानेश्वर निवृत्ती बोरसे यांनी अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, सियाचीन, लोह लडाख, अमृतसर, नागालँड, सुरत, दिल्ली, सिक्कीम, आसाम, पंजाब, पठाणकोट, श्रीनगर, चेन्नई सारख्या अतिशय दुर्गम भागामध्ये देशसेवा केली. ज्ञानेश्वर निवृत्ती बोरसे यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा त्र्यंबक रोडवरील जय लॉन्स येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई महेश हिरे, मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेवक श्री शशिकांत जाधव, योगेश भाऊ शेवरे, श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे, सौ पल्लवी स्वप्नील पाटील, रिपाई जिल्हा प्रमुख श्री प्रकाश लोंढे, माजी प्रभाग सभापती श्री नंदुशेठ जाधव, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, सामाजिक कार्यकर्ते अमोल पाटील, संतोष कांबळे यांच्यासह त्रिदल संघटनेचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमात शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष निवृत्ती अण्णा इंगोले, नितीन बाळा निगळ, सचिन आबा गांगुर्डे, जीवन रायते, दीपक लोंढे, गणेश बोलकर, देवा जाधव, देवा इंद्रभान सांगळे, इंजिनियर प्रवीण नागरे, मच्छिंद्र माळी, किरण पाटोळे, बाळासाहेब जाधव, वैभव ढिकले, महेश आहेर, संदीप थोरमिसे, दिनेश बोरसे, विशाल आहेर, विकास सोनवणे, नरेश सोनवणे, हेमंत सिरसाट, तानाजी पवार, संदीप पवार, वैभव महिरे, राजीव पाटील, सोमनाथ पाटील, बाळा आव्हाळे, रामदास मेदगे, अंबादास आहिरे, विजय बुरकुल, योगेश गांगुर्डे, संजय जाधव, सौ गीता संजय जाधव, भगवान काकड, नारायण जाधव, गौरव घोलप, रवी जोशी, सागर निगळ, अशोक पारखे, भगवान काकड, शिवाजी शहाणे, गौरव जाधव, रवींद्र देवरे, पंकज पाटील तसेच मेजर ज्ञानेश्वर बोरसे यांच्या पत्नी सौ स्वाती बोरसे, मुलगी समृद्धी, सोपान बोरसे, संजय बोरसे, राहुल बोरसे, सौ गायत्री तुपे, सौ मनीषा औटे यांच्यासह नातेवाईक मित्रपरिवार मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होता.
या कार्यक्रमात सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समिती, डॉक्टर अपूर्व हिरे युवा प्रतिष्ठान, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज मित्र परिवार, सर्वपक्षीय मित्र परिवार, जामता राजा स्पोर्ट्स क्लब सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे सह सहकार्य लाभले होते. या बहरदार कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सामाजिक कार्यकर्ते राजेश खताळे यांनी केले होते.
बंधू, सव्वीस वर्ष भारत मातेची सेवा करून आपली नियमाप्रमाणे झालेली सेवा त्यांनी अतिशय मनापासून आणि एक चांगल्या प्रकारे ते या ठिकाणून सेवानिवृत्त झालेत. खरं तर अभिमान हा वाटतो की अतिशय प्रतिकूल परिस्थिती आणि त्यातून आलेले आपले ज्ञानेश्वर भाऊ बोरसे. खरं तर आजच्या या कार्यक्रमाला इतका उत्साह, इतका प्रेमळपणा, कारण नातं असं आहे की आमचे मित्र तुपे भाऊ ते निफाड तालुका, ज्ञानेश्वर बोरसे साहेब हे चांदवड तालुका, आणि या दोन्ही तालुक्यांचा मेळ होऊन आज या ठिकाणी एक आपल्याला सगळ्यांना त्यांच्या सेवापूर्ती निमित्ताने या ठिकाणी एक कार्यक्रम करून सगळ्यांना आपल्या जीवनातील काही स्टोरी त्यांना इथं सांगायच्या आहेत. मी ज्ञानेश्वर भाऊंना सांगेल की तुमचा हा जो प्रवास झाला हा नवीन पिढीला कळाला पाहिजे. त्या नवीन पिढीला कळाल्यानंतर ही देशभावना आपल्या पुढे निर्माण झाली पाहिजे. तुमचे चांगले वाईट प्रसंगही आमच्या पुढे, मुलांपुढे आले पाहिजे. कारण सगळ्यांना असं वाटतं की सैन्य म्हणजे एकदम असं, पण तुमचे खडतर प्रवास हा आमच्यासाठी एक वेगळा अनुभव तुमच्या तोंडून ऐकायला आम्हाला मजा वाटेल. आता हे झालं सेवापूर्तीचं, पण वय अजून तसं काही वाटत नाही. आजही वाटतं की ते चाळीस पंचेचाळीस वर्षाचे, कारण त्या
किंवा भारत मातेच्या या पुत्रांना, कारण ती भारत मातेचीच पुत्र आहे. आज जरी दाजी तुमच्या मातोश्रींचा सन्मान झाला, पण तुमची जी सेवा आपण केली ती भारत मातेची, म्हणजे त्या आईची सेवा आपण ज्या पद्धतीनं केली, खरोखर सव्वीस वर्ष म्हणजे दोन तप आणि उर्वरित दोन वर्ष इतका मोठा अखंड कार्यकाळ आपण या देशसेवेसाठी दिला. त्याबद्दल मी सर्व उपस्थितांना विनंती करेल की आपण एकदा जोरदार टाळी वाजवून आमच्या बोरसे दाजींचा एकदा जोरदार सत्कार करायचा आहे.
वीस वर्ष सेवा करून आज या ठिकाणी निवृत्त होत आहे आणि त्यांच्या या सेवानिवृत्तीच्या सोहळ्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व त्यांचे सर्व सहकारी अधिकारी, तसेच राजकीय, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, कृषी क्षेत्रातील सर्व मान्यवर या ठिकाणी ही बोरसे साहेबांना माझ्या सांगळे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी या सेवा पूर्तीच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि यापुढील जीवन आप त्यांनी आपल्या कुटुंबासाठी द्यावं अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
आज या ठिकाणी आमचे जावई ज्ञानेश्वर बोरसे ते सेवा करत असताना आज ते रिटायर होत आहे. अनेकांनी आपल्या विचारातून विचार मांडले. खरं तर तुपे परिवार असेल, चव्हाण परिवार असेल, यांच्या घराण्यामध्ये आमचा जवळचा संबंध आणि म्हणून ज्या ज्या वेळेस मग ते चव्हाण कुटुंब असेल, तुपे पूर्व परिवार असेल, यांच्या ज्या काही मग लग्न असेल, काही धार्मिक कार्यक्रम असेल, त्या त्यावेळेस आम्हाला बोलावतात आणि त्या कार्यक्रमाला जाण्यात मला खऱ्या अर्थाने आनंद वाटतो. खरं तर करणने आत्ता सांगितलं का आम्ही दोघं किटलीवाले आहे. मला वाटतं किटलीवाले राजकारणात पुढं जात असतात हे सांगायला मला आनंद वाटतो. आणि म्हणून
तालुक्याची शान आमचे जावई बोरसे साहेब आज सव्वीस वर्षानंतर देशसेवेतून रिटायर झाले. मी सर्वांना एकच सांगेल की आयुष्यामध्ये आत्ताच नंदू शेठने सांगितलं, नंदू शेठ खासदार आमदारच नाही, नगरसेवकच नाही, पण आयुष्यामध्ये जन्माला आल्यानंतर जर नोकरी करावी, भारत मातेची जो सेवा करल त्याचाच मला वाटतं आपला जन्म हा काहीतरी कोणासाठी तरी हा पवित्र झाला असं मी आपल्या सगळ्यांना सांगेन. आणि मी अजून दुसरं सांगेन की बोरसे आणि तुपे परिवार हा योग असतो, कारण की ताईची पण त्यांना पूर्णपणे साथ भेटली आणि ताईला आमचे मित्र महेश भाऊ, महेश भाऊंच्या वडिलांचं छत्र हरपल्यानंतर ते करण भाऊंनी सांगितलं की भरपूर मेहनत घेत आहे. ज्यावेळेस ते आठ हजारात राहायचे, त्यांचे वडील डॉक्टर
भूमिका ते बजावत असतात. तुमच्या जीवावर भाऊ आम्ही निवांतपणे घरी काय कुठून कोणत्या टोकापर्यंत जातो. आता तर असंच राजकारणात बोलू नये, कोण इथून उठल्यावर कोणत्या पक्षात जाईल आणि कोणता झेंडा हातात घेईल काहीच कळत नाही. मायला तो सर्व्या सुद्धा एकदा चुकीला एक आत्मचरित्र लिहिलं त्यांनी की बॉस चला मला लाज वाटायला लागली म्हणे, आता मी रंग बदलून बदलून थकलो, पण माझ्यापेक्षा रंग बदलणारे लोक तयार झाले, पण हा फौजी आणि जवान मात्र देश सेवेसाठी आपला रंग बदलत नाही, म्हणून मला त्याचा सार्थ अभिमान आहे.
सदैव.
बोरसे यांनी सव्वीस वर्षे सेवा करून आज आपल्या फॅमिलीत परतले. खरोखर त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्यांचा गजरात त्यांचं स्वागत करू. आणि मित्रांनो, प्रत्येक जण म्हणत असतो, जसं लोंढे साहेबांनी सांगितलं की फौजी आणि जवान, परंतु ज्या फॅमिलीमधून, ज्या घरामधून जो जवान जात असतो भरतीसाठी जाताना घरच्यांना किती दुःख होतं याची कल्पना आमच्या कुटुंबाला चांगलीच आहे. कारण माझा लहान भाऊ सुद्धा एक आर्मीत होता, माझा पुतण्या सुद्धा एक आर्मीत आहे. आणि म्हणून त्या फॅमिलीला जवान तर देशाची सेवा करत असताना तो त्या ठिकाणी पूर्ण आपल्याला स्वतःला वाहून घेतो, परंतु त्या फॅमिलीचे खूप त्या ठिकाणी त्यांचा हालत अपेक्षा त्यांच्या खूप वेगळ्या असतात. कारण आम्हाला.
खरोखर स्वागत करते. आज तुम्ही इथे जो सन् सत्कार सोहळा जो आयोजित केलेला आहे तो सत्कार सोहळा हा आपल्या सर्वांचा आहे. कारण हा सत्कार फक्त एका सैनिकाचा किंवा त्याच्या परिवाराचा, त्याच्या पत्नीचा किंवा मुलांचा नाही आहे, तर हा सत्कार आपल्या भारत देशाचा आहे. सैनिक जेव्हा सैन्यामध्ये भरती होतो तो भारताच्या, आपल्या देशाच्या संरक्षणासाठी तो चोवीस तास बांधलेला असतो. तो त्याच्या परिवाराला समाजात वेळ देऊ शकत नाही. तसंच आमचे हे जे सैनिक आहेत, माझे पती आहेत आणि इतरही बाकी आमचे बांधव आहेत, त्यांनी त्यांची सतरा, एकोणावीस, वीस, बावीस, चोवीस, सव्वीस अशी काही जी सेवा केलेली आहे आणि सेवा पूर्ण करून आज ते त्यांच्या परिवारात आल्याने सगळ्यांचाच सन्मान वाढलेला आहे. जेव्हा सैनिक त्याच्या नोकरीवर असतो, त्याचं कर्तव्य बजावत असतो, त्यावेळेस अनेक अडचणी येतात. आपण सर्व जे आहोत, जे सर्वसाधारण आहोत, ते आपण आठ तास, दहा तास, बारा तास नोकरी करून पुन्हा आपल्या परिवार संध्याकाळी घरी येतात. पण सैनिक तसं करू शकत नाही. तो आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस तास हा बांधलेला असतो. तर त्यांच्या पाठीमागे आम्हाला बऱ्याच अडचणी येतात. तर आता सर्वांनी सांगितल्या त्या गोष्टी, मीही पुन्हा पुन्हा तेच बोलायचं आणि एका सैनिक पत्नीचं तेच रडगाणं गायचं, यात काही अर्थ नाही आहे. तुम्हाला सर्व जाणता तुम्ही. पण सैनिकाची आठवण केव्हा येते? ज्यावेळेस युद्ध असतं त्यावेळेस प्रकर्षाने जाणवतो भारताचा सैनिक. पण इतर ज्यावेळेस सगळं वातावरण नॉर्मल असतं त्यावेळेस त्या सैनिकाला आपण, आपण म्हणण्यापेक्षा कुठेतरी समाजामध्ये शंभरापैकी एक टक्का किंवा अर्धा टक्का लोक एक अशी वागणूक त्यांना अशी चांगली मिळत नाही. तर मला विनंती, माझी विनंती आहे की सैनिकांना आपण सन्मानाने जागा द्या. चोवीस तास, जसा तो चोवीस तास बांधलेला असतो तसा तुम्ही बारा महिने चोवीस तास त्याला वर्षाचे बारा महिने पूर्ण आयुष्यभर त्याला सन्मान द्या.
बाकी काही नाही, मला एक अजून गोष्ट सांगावीशी वाटते की माझे सासरे आज हवे होते, त्यांना फार हौस होती रिटायरमेंटची. फक्त एक वर्ष आणि आठ दिवसासाठी त्यांना हा सोहळा बघता आला नाही. ते जर असते ना तर ह्या सोहळ्याला अजून चार चांद लागले असते. बाकी काही नाही, आपल्या सर्वांचे आभार. खूप भरून येत आहे, बोलायसारखं खूप आहे पण सुचत नाहीये. खाली पाय लटपट करताय, हात थंड झाले, कारण बोलण्याची प्रॅक्टिस नाहीये. फक्त एवढंच सांगू शकते, बाकी समजून घ्या माझ्या भावना.
माझे व बोरसे साहेबांचे व माझे सैनिक व नाते इष्टमंडळी इथे बोरसे साहेबांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. यांची सगळी जी पुण्याई आहे ती त्यांच्या आईला लाभते की त्यांनी आज असा रत्न या देशाच्या सेवा करणं सेवा करून तो परत आला. याला हे महत्व आहे की सैनिक हा सव्वीस वर्ष सर्व्हिस करो चाहे बत्तीस वर्ष करो, हा परत मायभूमीत परत येणं हे फार त्याच्यासाठी अवघड समस्या आहे. कारण आपण बघत असतो कधी काळी युद्धाच्या काळी किती लोकांचा प्रॉब्लेम होतो, कोणाचं काय झालं कोणाचं काय झालं. पण माझं तर मन असं म्हणतं की ज्ञानेश्वर माझं ॲक्च्युली त्यांना म्हणण्याचा उद्देश की आमच्या गावचे जावई आहे, मी देवगावचा आहे, मी ओळख करून दिली नाही, ते प्रॉपर आमच्या देवगावचे जावई प्रॉपर, ते सातपूरचे जावई नंतर झाले, पहिले देवगावचे जावई होते ते. कारण स्वातीताई ही माझ्या गावची आहे हे मी तुम्हाला सांगतो. त्यामुळं स्वातीताईचे आमचे पहिले जुने घरगुती संबंध आहे सगळ्यांचे. तर एवढं मी ज्ञानेश्वर दाजींसाठी सांगतो, दाजींनी जे सव्वीस वर्ष खडतर सेवा जी केली त्याच्यामध्ये त्यांच्या आई स्वातीताई, त्यांचे दोन्ही मुलं आणि त्यांचे नातेवाईक इष्टमंडळाने खूप साथ दिली. कारण का माहिती आहे, सैनिकाला प्रॉब्लेम सॉल्व प्रॉब्लेम होतो कधी माहिती आहे का, जेव्हा तो आपल्या ड्युटीवर असतो, घरी काही प्रॉब्लेम झाला तर त्याची मंडळी आई वडील बघतात, पण घरामध्ये पण थोडेफार खिचातानी म्हणजे फार प्रॉब्लेम येतात. तुम्हाला सांगायला गेलं तर माझी इथं दहा ते बारा साथी काही सैनिकांच्या पत्नी बसल्या, त्यात माझी पत्नी पण आहे. त्यांनी खरतर प्रवास यांनी केलेला आहे. आम्ही तर तिकडं फक्त हत्यार आणि ड्युटी, पण खरी साथ दिली असेल तर सैनिकांच्या पत्नीने.
माझ्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. माझे सर्व दोस्त आणि त्रि त्रिदल संघाचे अध्यक्ष अरुण भाऊ गव्हाणे हे आपले सर्व साथी न घेऊन माझ्या कार्यक्रमाला यांची उपस्थिती दाखवली त्याबद्दल यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
सेनामध्ये भरती होण्यासाठी फार मेहनत घ्यावं लागत असते. फौजी फौजी फक्त मेहनत केल्यानंतरच फौजी बनल्या जात होतो आणि आणि त्यांना चांगली गाईडलाईन आणि चांगल्या ट्रॅकवरती टाकला तर तो बरोबर त्या साईडला जात असतो. माणसामध्ये जिद्द असली तर काय होत नाही. जिद्द माणसामध्ये पाहिजे, जिद्द धरली पाहिजे चांगल्या गोष्टीची, काय होत नाही. आज सिंदूरसारखं ऑपरेशन लेडीज करू शकते तर आपण का करू शकत नाही? तर सर्वांनी आपल्या मनामध्ये एक असा एक निर्णय आणि आपण देशसेवेसाठी देशसेवेसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे अशी प्रत्येक मुली आणि मुलामध्ये भावना पाहिजे. तर असं तुम्ही निर्णय धरा आणि जिद्द पकडा तर काय होत नाही, सगळं होत आहे. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. तर सगळ्या गोष्टींचं सगळ्या गोष्टींना सोल्युशन आहे. सगळ्या गोष्टींना सगळ्या गोष्टी पूर्ण होण्यासाठी आपल्याला जिद्द पाहिजे. काय होत नाही. मी पण एक गावावरती एक नॉर्मल होतोय, तर जिद्द असली तर सगळं होतंय. जिद्द धरली पाहिजे, चिकाटी पाहिजे. एवढं बोलून माझे दोन दोन शब्द संपवतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.